नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani शहरातील नानलपेठ पोलिसांच्या पथकाने राबविलेल्या विशेष मोहिमेत गहाळ झालेले आठ लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे अठ्ठेचाळीस मोबाईल जप्त केले आहेत. सदरचे मोबाईल तक्रारदारांना परत देण्यात आले. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक चिंताबर कामठेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती कारवार, पोलीस अंमलदार शोएब पठाण, सायबर पोलीस स्टेशनचे गणेश कॉटकर, सय्यद शारेक यांच्या पथकाने विशेष मोहीम राबवत गहाळ मोबाईलचा शोध लावला. एकूण अठ्ठेचाळीस मोबाईल हस्तगत करण्यात आले. नानलपेठ पोलीस ठाण्यात आयोजित विशेष कार्यक्रमात पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते संबंधितांना मोबाईल परत देण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक चिंताबर कामठेवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी कर डंबाळे यांची उपस्थिती होती. जिल्ह्यात पूर्णा तालुक्यातील फुडगाव येथील खुजडा येथील रहिवासी शेतकरी भीमराव केरबा रणवीर यांची कान्हेगाव शिवारात गट क्रमांक एक्क्याण्णव मध्ये शेती आहे. त्यांनी मागील रब्बी हंगाम दोन हजार चोवीसमध्ये नवव्या महिन्यात ऊसाची लागवड केली आहे. सहा महिने काळात ऊसाची चांगली वाढ होऊन पीक जोरदार अवस्थेत होते. यातच शेतातून गेलेल्या महावितरणच्या अकरा केव्ही लोंबकळलेल्या विद्युत तारा शनिवार एकोणीस एप्रिल रोजी दुपारी अचानक शॉर्ट सर्किट होऊन ज्वालेची ठिगणी ऊसात पडली. ऊस पिकात तणनाशक फवारणी करून वाळलेला काडी कचरा व व पाचटीने पेट घेतला आणि संपूर्ण एक एकर ऊस जळून होरपळून गेला. जळालेले ऊस पीक पुन्हा उपयोगात घेऊ शकणार नसल्याने पीक वाया गेले आहे. आगामी काळात सत्तर टन संभाव्य ऊस उत्पादन बुडाल्यामुळे शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. दरम्यान महावितरणच्या भोंगळ कारभारामुळे अकरा केव्ही विद्युत लाईनची तारा लोंबकळलेल्या असल्याने शॉर्टसर्किट घडले. अशा घटना पूर्णा तालुका परिसरात या आधी अनेक ठिकाणी घडून आल्या आहेत. शेतकऱ्यांचे ऊस पीक जळून खाक झाले. तरीही महावितरण कर्मचाऱ्यांनी गांभीर्य लक्षात घेऊन विद्युत खांबा व तारा सरळ केल्याच नाहीत. शेतकरी भीमराव रणवीर यांना महावितरण व महसूल खात्यामार्फत नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनातून तात्काळ आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांनी केली आहे. परभणी जिल्ह्यात जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस ठाणे हद्दीतील निवडी ठोंबरे येथील तलावात एकोणीस वर्षीय युवक बुडाला. ही घटना शनिवार एकोणीस एप्रिल रोजी घडली. एकोणीस एप्रिल रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास तलावात भुई समाजातील कैलास लहिरे मच्छीमार, राहणारा गोगलगाव, तालुका मानवत येथील मच्छीमार नेहमीप्रमाणे मासेमारी करण्यासाठी तलावात आपल्या मुलासोबत गेला असता त्याचा मुलगा विशाल कैलास लहिरे, वय एकोणीस, हा बोटीतून तलावातील पाण्यात पडून बुडाला. या घटनेची माहिती वडिलांनी तलावातील भुई समाजातील मच्छीमारांना सांगताच मच्छीमारांनी बोटीच्या मदतीने शोध मोहीम हाती घेतली, पण तो सापडत नसल्याने निवळी ठोंबरे येथील माजी सरपंच रमेश ठोंबरे यांनी घटनेची माहिती बोरी पोलिसांना देताच घटनास्थळी धाव घेत पोलीस जमादार सिद्धार्थ कोकाटे, पोलीस कॉन्स्टेबल अनिल शिंदे यांनी परभणी येथील आपत्ती व्यवस्थापन रेस्क्यू पथकाला संपर्क साधला. मात्र तब्बल चार तास शोध घेत रेस्क्यू पथक येण्यापूर्वीच भुई समाजातील मच्छीमारांनी मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. घटनास्थळी बोरी पोलिसांनी प्राथमिक पंचनामा करत शवविच्छेदनासाठी बोरी ग्रामीण रुग्णालयात हलविले. यावेळी निवळीचे माजी सरपंच रमेशराव ठोंबरे व ग्रामस्थांनी सहकार्य केले. निवळी तलावात तरुण मुलाचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद.